मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही पाहताय सकाळ. श्री गुरु पादुका दर्शन सोहळा आणि आपण कालपासून बघतोय की सगळेजण 18 पादुकांचं दर्शन घेत आहेत. तब्बल 18 संत महंतांच्या पादुका एकाच ठिकाणी आहे, त्यामुळे हा दुर्मिळ क्षण आणि या दुर्मिळ क्षणाचा लाभ तुम्ही सगळे घेताय. आजचा दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवशीही तितकीच गर्दी आहे. अनेक मान्यवर आणि कलाकार मंडळी इथे उपस्थित आहेत. अभिनेत्री सोनाली खरे असेल, तिची मुलगी आणि जो चित्रपट सगळा घडून आलाय ती दिग्दर्शिका असेल, या तिघी जणी आहेत आपल्यासोबत. खूप खूप स्वागत आहे. आणि मला सगळ्यात आधी अनुभव तुमचा जाणून घ्यायचा आहे, कारण एक आध्यात्मिक भक्तिभावाचं इथे छान वातावरण आहे आणि तुम्ही इथे आला ना, तुम्हाला काय फील होत आहे?
खरं सांगू का, आम्हाला माहिती होतं की खूप मोठ्या प्रमाणावरती हा कार्यक्रम आयोजित केला गेलेला आहे आणि उत्सुकता इथे यायची होतीच. पण इथे आल्यानंतर ना असा अनुभव आला की समजा आपण एखाद्या पावन ठिकाणी गेल्यानंतर जे एक फिलिंग येतं ना आपल्याला, ते अचानक ते जी वाईब्स, ते पॉझिटिव्ह फिलिंग इथे आल्यावर ते जाणवले. म्हणजे की एवढ्या सगळ्या संत महंत, इतकी मोठी माणसं, इतक्या मोठ्या गुरूंच्या पादुका, जी त्यांचे जे वाईब्स आहेत ते इथे पाहायला मिळाले. आणि मी खरं सांगते की इतक्या उत्कृष्टपणे हे आयोजित केलं गेलेलं आहे. म्हणजे त्यामध्ये कम्प्लिटली सकाळ समूहाचे मी इतके आभार मानते आणि त्यांचं इतकं कौतुक आहे की कुठल्याही प्रकारची धक्काबुक्की नाही, आरडाओरडा नाही, शांतपणे लाईनीत उभं राहून व्यवस्थित ऑर्गनाईज करून प्रत्येकाला व्यवस्थित दर्शन मिळते. आणि विश्वास बसत नाही आहे की हे त्यांचं पहिलं वर्ष आहे. म्हणजे मी त्यांना म्हटलं की मला खरंच दरवर्षी यायला आवडेल, कारण की म्हणजे मी जसं म्हटलं तसं की मी ह्या सगळ्यांची भक्त आहेच. इनफॅक्ट माझी आई संत म्हणजे गजानन महाराज आहेत किंवा अक्कलकोटचे स्वामी समर्थ आहेत. मी लहानपणापासून शेगावला दरवर्षी आम्ही जात होतो. पण आता असं झालंय की बऱ्याच वेळेला आपल्याला सतत जाणं होत नाही आणि ह्या अशा कार्यक्रमाच्या निमित्ताने लिटरली आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी ही मंडळी सगळी एकत्र एका रूफ खाली आलेली आहेत आणि त्यांचं आपल्याला दर्शन घ्यायला मिळतं, तर आपण ती संधी चुकवायला नाही पाहिजे. आणि ती आज मला संधी इथे मिळाली. या सगळ्या संत माऊलींचे, मध्ये sant tukaram आहेत, साईबाबा आहेत, संत जनाबाई आहेत, sant muktabai आहेत, या सगळ्यांच्या पादुका इथे पाहून ना एक वेगळाच अनुभव आला आणि गुजबम्स म्हणतो ना तसे आले की एक वेगळीच एनर्जी आतमध्ये होती. आणि मला खरंच खूप छान वाटते की या सगळ्या माऊलींचे आशीर्वाद आम्हा माई लेकींना मिळालेत, कारण आमच्या पण आयुष्यात आता एक मोठी गोष्ट घडतीये आमच्या फिल्म रिलेटेड आणि त्याच्या आधी आम्हाला हे आशीर्वाद त्यांचे मिळतात. त्याकरता मी खरंच सकाळ समूहाची खूप आभारी आहे की ही संधी मला आणि आमच्यासारख्या अनेकांना इथे त्यांनी उपलब्ध करून दिली, कारण की एवढ्या अख्ख्या महाराष्ट्रातले सगळ्या ठिकाणचे 18 गुरूंच्या पादुका आणलेल्या आहेत. हे सगळे एकत्र करून इकडे करणं हे खायचं काम नाही आहे. आणि खरंच खूपच त्या प्रत्येकाची माहिती तिथे बाजूला दिलेली आहे, सगळी डिटेल्स तुम्हाला दिलेले आहेत. सो ते छान वाचायला पण मिळतं, ज्या गोष्टी आपल्याला कदाचित माहितीही नसतील डिटेलमध्ये. सो एवढा छोटा छोटा विचार त्यांनी केलेला आहे. सो रिअली अप्रिशिएटेड आणि पुन्हा एकदा thank you.
तुझा कल, तिचा भक्तिभावाचा कल आहे का, कसं आहे तिचं, तुला कसं कसं वाटतं?
लहानपणापासून मम्मा मला खूप वेगळ्या वेगळ्या, आजी पण खूप मंदिरांना घेऊन जाते. पण एक खरंच सगळ्यात मस्त आहे, कारण आज स्टेप इन करता करताच एवढं मूड बदलला, एवढा शांत वाटतंय आणि मी खूप लक्की आहे, कारण आत्ताच आमची मूवी येणार आहे आणि आम्हाला एवढे आज आशीर्वाद भेटलेत एवढ्या संतांवरून आणि मी खूप लक्की आहे आणि खूप मस्त वाटतंय इथे येऊन.
<laughs>
Thank you.
आपको कैसा लगा आकर?
मैं नॉन मराठी हूँ, लेकिन when I केम मेरे लिए बहुत डिफरेंट एक्सपीरियंस था. जैसे सनाया और सोनाली ने कहा, पॉजिटिविटी जो आ जाती है in an environment like this is exceptional. So thank you Sakal for organizing this. मेरे लिए बहुत नया है and a wonderful experience, so thank you.
मला असं वाटतं ना, म्हणजे मायलेकीची छान अशी प्रमोशनलची ती सुरुवात असते ना एक, मला वाटतं खूप छान आध्यात्मिक आणि मस्त झालेली आहे.
हो, नक्कीच.
त्यामुळे एक
नक्कीच, नक्कीच. म्हणजे असं म्हणतो ना, कुठचंही आपण सगळेजण ह्यामध्ये जाम बिलीव्ह करतो की कुठचीही गोष्ट करताना आपल्याला थोरा मोठ्यांचे आशीर्वाद हवे असतात, संतांचे, देवाचे, बाप्पाचे. आपल्या मागे सुद्धा बाप्पा आहेत आत्ता. सो ती खूप मोठी गोष्ट असते आणि आमची आत्ताच सुरुवात झालेली आहे आणि त्यासाठी हा योग जुळून आला हे खरंच आम्ही भाग्यशाली आहोत.
तर मी प्रेक्षकांना सांगू इच्छिते, मायलेक या चित्रपटाबद्दल आम्ही बोलतोय, ज्याचे तुम्ही ग्लिम्से काही काही सोशल मीडियाच्या माध्यमातून वगैरे बघितले असेल, तर त्या चित्रपटासाठी शुभेच्छाच. पण त्या चित्रपटाबद्दल थोडंसं थोडक्यात जर आम्हाला सांगितलं, कारण तुम्ही दोघी येताय आणि आम्हाला ती उत्सुकता आहे.
आमची फिल्म मायलेक येते 19 एप्रिलला थिएटर्समधनं आणि ही एका आई मुलीची कथा आहे आणि ही आई एक सिंगल मदर आहे आणि तिची स्वप्न, मुलीची स्वप्न आणि मुलगी वयात आल्यानंतर आजकाल आपण मॉडर्न जमान्यामध्ये म्हणतो तसं की त्यांच्यामध्ये काय प्रॉब्लेम्स येऊ शकतात आणि ते कशा प्रकारे सॉल्व्ह होतात. कारण की शेवटी कितीही झालं तरी आई मुलीचा बॉन्ड हा एक वेगळाच असतो आणि तो थोडा जरी डळमळीत रस्त्यावरती गेला तरी तो पुन्हा स्ट्रॉंग होतो, कारण त्याचा पाया खूप भक्कम असतो. पण ते कुठेतरी अंडरस्टँडिंगमध्ये त्या गोष्टी आपण किंवा आपण कामाच्या व्यापात किंवा मुलांना पण त्यांच्या शाळेमध्ये इतके काही त्रास असतात, त्या ह्याच्यामध्ये कुठेतरी ते मिस होऊन जातात, मिसकम्युनिकेशन होतं आणि ते कसं आपण साधलं पाहिजे हे खेळीमेळीच्या पद्धतीने आम्ही फिल्ममध्ये दाखवायचा प्रयत्न केला आहे. आणि मी आणि मुलगी, माझी रिअल मुलगी या फिल्ममध्ये आहे, त्यामुळे मीही त्या गोष्टींमधनं गेलेले होते, त्यामुळे मी खूप रिलेट करू शकले आणि तिचा पहिला प्रयत्न आहे. सो I hope की तुम्हाला सगळ्यांना तो आवडेल आणि तुम्ही थिएटरमध्ये येऊन तो बघाल आणि तुमच्या प्रेमाचा वर्षाव आणि तुमचे आशीर्वाद आम्हाला नक्की द्याल. कारण की आता संत माऊलींचे आशीर्वाद मिळालेलेच आहेत, पण आता मायबाप प्रेक्षकांचे आशीर्वाद त्याचीही आम्हाला खूप गरज आहे.
तुझ्याकडे येईन मी. तुझा अनुभव कसा राहिलाय?
आईसोबत काम करून?
Again, I consider myself very lucky, कारण माझी पहिली फिल्म माझ्या रिअल लाईफ मॉमबरोबर शूट केली आहे आणि आम्हाला शूट करता करता एवढी मज्जा आली आहे ना, I can't even explain. असं वाटत पण नव्हतं की आम्ही मूवी शूट करतोय. असं वाटत आम्ही रिअल लाईफमध्ये आमची नॉर्मल एव्हरीडे लाईफ आम्ही लिव्ह करतोय. तर खूप मज्जा आली आहे शूट करता आणि होपफुली तुम्हाला बघता बघता पण तेवढीच मज्जा येईल. So enjoy.
How was the experience shooting them?
हो, सो सोनाली ने एक कैमियो किया था वेल डन बेबी में, जो मैंने डायरेक्ट किया था।
<laughs>
एंड तब मैंने इन दोनों को I started following them Instagram पे। तो तब मुझे आइडिया तब आया जब मैंने इन दोनों का केमिस्ट्री देखे रील में, जैसे वो खाना पकाते हैं, और मैंने कहा कि इन दोनों के बीच में कुछ तो है जो स्क्रीन पे हम लोग लेके आ सकते हैं। और that is why मैं सोनाली को अप्रोच किया और मैंने कहा let's do a film but I need your daughter, आपकी लड़की चाहिए। एंड क्लिक हुआ, सोनाली मैम ने प्रोड्यूस किया फिल्म और हमने बहुत मज़ा किया। जिन्होंने फिल्म मेकिंग देखी है इंस्टाग्राम पे, हमको फ़ोन आते थे बॉम्बे से कि तुम लोग फिल्म बना रहे हो कि मजाक कर रहे हो। तो जितना मज़ा हम लोग ने बिहाइंड the scenes के शूटिंग के टाइम पे, you will get to see 19 April को। तो प्लीज़ प्लीज़ हमारा फिल्म देखना और हमको बहुत सारा प्यार देना। Thank you.
म्हणजे रिअल लाईफ मायलेकीची जोडी आहे, ऑन स्क्रीन आम्हाला मायलेकीच्या भूमिकेत बघायला मिळणार आहे, त्यामुळे हे खूप उत्सुकता आहे यासाठी आणि त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.
Thank you, thank you very much. Thank you very much.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.